पाणी पिण्याच्या बहाण्याने एका ज्येष्ठ महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत जबरदस्तीने हिसका मारून चोरून नेणाऱ्या दोघांना लोणी काळभोर पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना मंगळवार 14 मे रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास वडकीनाला येथील एका वेल्डिंगच्या दुकानासमोर घडली आहे. याबाबत भामाबाई शिवराम भोसले, वय वर्ष 85, राहणार वडकीनाला वडकी यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अक्षय सोमनाथ चौधरी, वयवर्ष 22, राहणार पॅराडाईज सोसायटी, चिखली, पिंपरी चिंचवड, महादेव प्रकाश तीर्थे, वयवर्ष 21, राहणार चिंतामणी चौक, वाल्हेकरवाडी, पिंपरी चिंचवड यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम 392, 34 नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा नातू विकास याचे वडकीनाला येथे कानिफनाथ फॅब्रिकेशन नावाचे वेल्डिंगचं दुकान आहे. मंगळवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी दुकानासमोर बसला होता. त्यावेळी दोन जण दुचाकीवरून आले. दुकानामध्ये कुणी नसल्याचे आणि फिर्यादी वयस्कर असल्याचा फायदा घेऊन आरोपींनी पिण्यासाठी पाणी मागितले. पाणी पिण्याचा बहाणा करून आरोपींनी फिर्यादी यांच्या गळ्यातील 45,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची सोन्याची पोत हिसका मारून जबरदस्तीने चोरून नेली. याबाबत फिर्यादी यांनी लोणी काळभोर पोलिसांकडे तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी आरोपीचा शोध घेऊन अटक केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक घोडके करत आहेत.